नमस्कार, मी मिसेस डॉक्टर अमित. आज आपण Sejda Sejda नावाचा एक पी डी एफ एडिटर कसा वापरायचा याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हे इतकं सोपं आणि पॉवरफुल टूल आहे ना की तुमची पी डी एफची सगळी किचकट कामं अगदी सोपी होऊन जातील.
असं कधी झालंय का की एक महत्वाची पी डी एफ फाईल आहे आणि त्यात फक्त एक लहानसा बदल करायचा आहे, पण तो काही केल्या होत नाही? आपल्याला माहितीच आहे की पी डी एफ डॉक्युमेंट सहसा बदलता येत नाहीत आणि खरंच ही खूप मोठी डोकेदुखी असू शकते.
मग प्रश्न हाच येतो की या त्रासातून सुटण्याचा काही सोपा आणि महत्त्वाचं म्हणजे फुकट मार्ग आहे का? मोठमोठे सॉफ्टवेअर इन्स्टॉल न करता आपलं काम अगदी झटपट होऊ शकतं का? चला तर याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
आणि उत्तर आहे, हो, नक्कीच आहे. आणि त्याचं नाव आहे Sejda. आपल्या सगळ्या पी डी एफ संबंधित समस्यांवर हा एक सरळ, सोपा आणि ऑनलाईन उपलब्ध असलेला उपाय आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Sejda एक online P D F editor आहे आणि त्याचा वापर इतका सोपा आहे की जसं काही आपण मायक्रोसॉफ्ट वर्डमध्येच काम करतोय असं वाटतं. म्हणजे कोणतंही टेक्निकल ज्ञान असण्याची अजिबात गरज नाही. चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. आपण प्रत्यक्ष बघूया की Sejda वापरून पी डी एफमध्ये बदल कसे करायचे. मी तुम्हाला प्रत्येक स्टेप अगदी व्यवस्थित समजावून सांगणार आहे.
ही सगळी प्रक्रिया फक्त तीन सोप्या स्टेप्समध्ये विभागलेली आहे. पहिली स्टेप फाईल अपलोड करणं, दुसरी त्यात आपल्याला हवे ते बदल करणं आणि तिसरी बदललेली फाईल डाउनलोड करणं. आहे की नाही एकदम सोपं?
तर पहिली पायरी आहे फाईल अपलोड करण्याची. आपण आपल्या कम्प्युटरवरून फाईल निवडू शकता किंवा फाईल थेट पेजवर ड्रॅग करून सोडू शकता. एवढंच नाही तर गुगल ड्राईव्ह किंवा ड्रॉपबॉक्समधनंही फाईल घेता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कनेक्शन पूर्णपणे सुरक्षित आणि एन्क्रिप्टेड असतं.
आता यातली सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये का? Sejda वापरण्यासाठी आपल्याला अकाउंट तयार करण्याची किंवा साइन अप करण्याची अजिबात गरज नाही. आपण थेट वेबसाईटवर जाऊन आपलं काम सुरू करू शकतो. यामुळे आपला खूप वेळ वाचतो.
बरं, एकदा फाईल अपलोड झाली की आपल्यासमोर एक टूलबार येतो, ज्यात एडिटिंगसाठी लागणारी सगळी साधनं असतात. चला, यातली काही मुख्य आणि जास्त वापरली जाणारी टूल्स कोणती आहेत ते पाहूया. इथे बघा, टेक्स्ट टूलने आपण कोणताही मजकूर बदलू शकतो, त्याचा फॉन्ट, आकार, रंग सगळं काही बदलू शकतो. इमेज टूलने आपण फोटो टाकू शकतो. महत्त्वाचा भाग दाखवण्यासाठी शेप्स म्हणजे चौकोन किंवा गोल वापरू शकतो आणि जर काही माहिती लपवायची असेल तर व्हाईट आउट हा एक मस्त पर्याय आहे.
आपल्याला अनेकदा डॉक्युमेंटवर डिजिटल सही करायची गरज पडते. Sejdaमध्ये यासाठी एक खास साइन नावाचं टूल आहे, ज्यामुळे हे काम अगदी सहज होऊन जातं.
आपण तीन वेगवेगळ्या प्रकारे आपली सही तयार करू शकतो. एकतर आपलं नाव टाईप करा, दुसरा म्हणजे माऊसने स्वतःची सही काढा किंवा आपल्या सहीचा एखादा फोटो असेल तर तो अपलोड करा. किती सोपे पर्याय आहेत.
तर एकदा का आपले सगळे बदल करून झाले की फक्त अप्लाय चेंजेस या बटनावर क्लिक करायचा. मग काही सेकंदातच आपली नवीन एडिट केलेली पीडीएफ फाईल डाउनलोडसाठी तयार होईल.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. Sejda म्हणजे फक्त एक साधा पीडीएफ एडिटर नाहीये. त्यात आणखी बरीच जबरदस्त टूल्स आहेत जी आपल्या खूप कामी येऊ शकतात. चला, त्यांच्यावर पण एक नजर टाकूया.
इथे आपण बघू शकतो, आपण अनेक पीडीएफ फाईल्सना जोडून एक करू शकतो, एका फाईलचे तुकडे करू शकतो, फाईलची साईज कमी करू शकतो, त्याला पासवर्ड लावून सुरक्षित करू शकतो आणि पीडीएफला वर्ड किंवा एक्सेलसारख्या दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये बदलूही शकतो.
Sejda खूपच उपयोगी आहे, यात शंका नाही. पण त्याची फ्री सर्व्हिस वापरण्याआधी त्याच्या काही मर्यादा समजून घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर कोणताही त्रास होणार नाही.
Sejdaचे दोन प्रकार आहेत, एक ऑनलाईन आणि दुसरं डेस्कटॉप ॲप. ऑनलाईनसाठी काहीही इन्स्टॉल करायची गरज नाही, पण डेस्कटॉप ॲपमध्ये आपल्या फाईल्स आपल्या कॉम्प्युटरवरच सुरक्षित राहतात आणि आपल्याला कॉम्प्युटरमधले सगळे फॉन्ट्स वापरता येतात.
हा आकडा नीट लक्षात ठेवा, तीन. हो, Sejdaच्या मोफत ऑनलाईन व्हर्जनमध्ये आपण एका तासात फक्त तीनच कामं करू शकतो. त्यानंतर आपल्याला पुढच्या तासापर्यंत वाट पाहावी लागते.
तर फ्री प्लॅनच्या मुख्य मर्यादा काय आहेत? डॉक्युमेंट दोनशे पानांपेक्षा मोठं नसावं, फाईल पन्नास एमबीपेक्षा मोठी नसावी, एका तासात फक्त तीनच कामं करता येतात आणि आपल्या अपलोड केलेल्या फाईल्स दोन तासांनी आपोआप डिलीट केल्या जातात.
आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपली प्रायव्हसी. Sejda आपल्या फाईल्स फक्त दोन तासांसाठी त्यांच्या सर्व्हरवर ठेवतो आणि त्यानंतर त्या कायमच्या डिलीट करून टाकतो. त्यामुळे आपल्या माहितीच्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेतली जाते.
चला तर मग आता या सगळ्या माहितीचा शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा पाहूया. ह्यातून आपण काय शिकलो? थोडक्यात सांगायचं तर ज्यांना पीडीएफचं काम जलद आणि सोप्या पद्धतीने करायचं आहे त्यांच्यासाठी Sejda एक अप्रतिम पर्याय आहे. यासाठी कोणत्याही प्रकारच्या किचकट सेटअपची किंवा इन्स्टॉलेशनची गरज नाही.
तर मग पुढच्या वेळी जेव्हा आपल्याला एखादी पीडीएफ एडिट करायची असेल तेव्हा Sejda वापरून आपलं काम सोपं करणार ना? जरा विचार करा, यामुळे आपला किती वेळ आणि त्रास वाचू शकतो.